श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी सांगतात देव जवळ असण्याचे संकेत. पूजा करताना जर हे सहा संकेत तुम्हाला मिळत असतील तर नक्की समजावे की तुमच्याजवळ स्वामी आहे. आपण आपल्या घरात दैनिक पूजापाठ करताना जर तुम्हाला हे सहा संकेत मिळत असतील तर नक्कीच तुमची पूजा देव तुमच्या समक्ष बसून स्वीकारत आहे. सर्व स्वामी सेवकांना श्री स्वामी समर्थ. खूप जणांची ही जाणून घेण्याची ओढ असते की आपण जी देवाची पूजा करत आहे ती देवापर्यंत पोहोचत आहे की नाही, देव आपलं गाऱ्हाणं ऐकून घेतो की नाही, आपल्याला हे कसं कळेल? खूप जणांच्या मनात हा प्रश्न नक्की येतो. पण स्वामी सांगतात की देव आपली पूजा स्वीकारतो की नाही हे आपल्याला काही संकेताने कळत असते, पण आपण त्या संकेताला जाणून घेत नाही किंवा त्याबद्दल अनभिज्ञ असतो, म्हणून आपल्याला ते संकेत कळत नाही. आजच्या या स्वामी संदेशाच्या माध्यमातून देव जवळ असण्याचे संकेत म्हणजेच आपल्याला ते सहा संकेत सांगणार आहे, जे आपण देवपूजेदरम्यान बघू शकतो आणि देव आपली पूजा स्वीकारत आहे हे जाणून घेऊ शकतो. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. आपण सर्वजण देवपूजा करताना सगळ्यात आधी धूप किंवा अगरबत्ती लावतो. इथेच देव आपल्याला सगळ्यात पहिला संकेत देतात. यावर आपण लक्ष दिले पाहिजे. जेव्हा आपण देवपूजेदरम्यान धूप किंवा अगरबत्ती लावतो त्यावेळेस त्याचा धूर संपूर्ण घरात पसरतो. धूप किंवा अगरबत्तीचा धूर सगळ्या घरात पसरल्यानंतर अचानक आपला अष्टसात्विक भाव जागृत होऊन आपल्याला सकारात्मक आणि प्रसन्न वाटू लागते. हाच ईश्वरीय अस्तित्वाचा आणि स्वामी माऊली आपल्या सोबत असण्याचा पहिला अनुभव आहे. बहुधा कित्येकाने हा अनुभव घेतला पण असेल, पण माहिती अभावी हे जाणू शकला नसेल की साक्षात परमेश्वर आपल्या पूजेत विराजमान आहेत. हा आहे पहिला देव म्हणजेच साक्षात स्वामी जवळ असण्याचा संकेत. पूजा करताना दारात आलेला भिक्षेकरी आपण आपल्या घरी देवालयात देवपूजा करत असताना किंवा नुकतीच आपण देवपूजा आटोपून असताना जर आपल्या दारात कोणी याचक किंवा भिक्षेकरी लहान बाळ जरी आले तर समजावे आपल्या दारात साक्षात भगवंत आलेले आहेत. येणाऱ्या याचकाला अथवा भिक्षेकरी किंवा लहान बाळ जरी आले तरी त्याला रिकाम्या हाताने जाऊ देऊ नये. त्याला काही ना काही खायला द्या किंवा दक्षिणा म्हणून काहीतरी द्यावे. तसे पण आपल्या शास्त्रानुसार दान केल्याने आपल्या धनात कधीही कमी येत नाही, तर नेहमी वाढच होते. पूजेदरम्यान भुकेलेल्या व्यक्तीला अन्न देणे हा भगवंतांना म्हणजेच स्वामींना प्रसन्न करण्याचा खूप चांगला मार्ग आहे. हा आहे दुसरा देव म्हणजेच साक्षात स्वामी जवळ असण्याचा संकेत. दिव्यांचा प्रकाश एकदम मोठा होणे. तुम्ही आपल्या घरी देवपूजा करत असताना किंवा प्रार्थना करत असताना अचानक जर दिव्याचा प्रकाश मोठा झाला तर समजावे जी प्रार्थना आपण ईश्वराला करत आहोत ती ईश्वर साक्षात स्वामी माऊली आपल्या समक्ष ऐकत आहे. पूजा करताना दिव्याची ज्योत मोठी प्रकाशमान होणे हा त्याचाच संकेत आहे.
अशावेळी आपण भगवंतासमोर आपल्या जीवनातील अडीअडचणी, आपल्या ज्या काही इच्छा मनोकामना असतील त्या लगेचच भगवंतांना सांगून द्याव्या आणि प्रार्थना करावी. म्हणजे आपल्या इच्छा अपेक्षा लगेचच पूर्णही होतील. हा आहे तिसरा देव म्हणजेच स्वामीजवळ असण्याचा संकेत. ईश्वरीय प्रतिमा दिसणे. आपल्या देवघरात देवपूजा करत असताना आपण धूप आणि अगरबत्ती लावतो. जेव्हा आपण धूप किंवा अगरबत्ती लावतो त्या धुरात ईश्वराची प्रतिमा किंवा शुभ चिन्ह जर आपल्याला दिसत असेल तर समजावे की आपल्या पूजेदरम्यान ईश्वर म्हणजेच साक्षात स्वामी माऊली आपल्या समक्ष आहेत आणि आपल्या पूजेवर प्रसन्न आहेत आणि लवकरच आपल्या जीवनातील अडीअडचणी व संकट दूर होणार आहेत. हा आहे चौथा देव म्हणजेच स्वामी जवळ असण्याचा संकेत. पूजा करताना अतिथी आगमन. आपल्या शास्त्रानुसार अतिथी हे साक्षात देवाचे रूप मानले जाते. आपण देवपूजा करत आहोत आणि अशा वेळी मध्येच पाहुणे जर घरी आले तर त्यांना आपला ईश्वर मानून यथासांग आदरातिथ्य करावे. आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांचा चुकूनही अपमान करू नये, त्यांचे मन दुखावू नये. आलेल्या पाहुण्यांचा योग्य प्रकारे आदर सत्कार करावा. हा आहे पाचवा देव म्हणजेच स्वामी जवळ असण्याचा संकेत. देवावर ठेवलेले फूल खाली पडणे. त्यानंतर सहावा संकेत म्हणजे आपण देवपूजा करताना भगवंतांना एखादे फूल अर्पण केले आणि ते फूल पूजेदरम्यान आपल्यासमोर येऊन पडले तर समजावे भगवंत आपल्या पूजेवर प्रसन्न झाले आहेत आणि ते फूल आशीर्वाद स्वरूप दिले आहे. या प्रकारे हा संकेत मिळतो की भगवंताच्या कृपेमुळे आपल्या जीवनातील अडचणी नष्ट होतील आणि भगवंताच्या आशीर्वादामुळे आपल्या सर्व इच्छा व मनोकामना पूर्ण होतील. हा आहे सहावा देव म्हणजेच स्वामी जवळ असण्याचा संकेत.
हे सहा संकेत आहेत ज्यामुळे आपल्याला कळून येते की आपली पूजा ही ईश्वराला प्राप्त झाली आहे आणि त्याचे यथोचित फळ आपल्याला मिळणार आहे. जर आपल्या नशिबाने आपली साथ सोडली तर मरायचे नसते, तर स्वतःच्या हिमतीवर जगायचे असते. जीवनातील मागील आठवणी आठवून रडायचे नसते, तर फक्त पुढच्या भविष्याचा विचार करून जगायचे असते. आपल्या कर्तृत्वाने आपण घडतो हे महत्त्वाचे असते. त्यामुळे जीवनातील कोणत्याही संकटांना कधी घाबरायचे नसते. जीवनात स्वप्नांच्या वाटेवर चालताना कधी एक ठेच लागली म्हणून थांबायचे नसते, तर धैर्याने पुन्हा त्याच वाटेवर चालायचे असते. हिऱ्यामुळे जशी दागिन्याची किंमत वाढते तशीच कर्मामुळे माणसाची किंमत वाढते. आपल्या आयुष्यातील वाईट वेळेत आपली साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी आपली वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांची किंमत करायला कधी विसरू नका. एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून त्याच्या हसत्या खेळत्या जीवनात संकटे आणून ज्या माणसांना आनंद मिळतो त्यांनी फक्त हे लक्षात ठेवा, नियतीचा फेरा हा सर्वत्र फिरतो. तुमच्या पापपुण्याचा हिशोब हा होतोच. अडचणी ह्या आयुष्यात नसून त्या आपल्या मनात असतात. ज्या दिवशी आपल्या मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग मिळेल. माणसाची कदर करायला शिका. कधी आयुष्यात परत येतो ना आपल्यातील माणसं. भोळा भाबळा स्वामी राया अक्कलकोटी भक्त येऊनी कधी ना रिकामी जाई. जो आला स्वामीदारी त्याची झोळी सुखाने भरून जाई. ज्याने त्याने ठरवायचे असते आपापले लक्ष. संकटे कितीही येवोत स्वामींचे असते सर्वत्र लक्ष.
ज्यावेळी जाशील तू असा काळोखात, त्यावेळी तुझी सावलीही सोडेल तुझी साथ. तू घाबरू नको, त्यावेळी स्वामीच पकडतील तुझा हात. जाणिले समर्थ तुम्ही माझ्या मनीचे भाव, म्हणून ओठांवर असते फक्त श्री स्वामी समर्थ हे नाव. आयुष्याचा मार्ग हा दुर्गम अवघड डोंगर घाट, श्री स्वामी समर्थाविन कोण दाखवील वाट. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.